नमस्कार मित्रांनो, आजच्या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत महाराष्ट्र विधानसभा निवडणूक निकाल हे ऑनलाईनरित्या आपण कशा तऱ्हेने पाहू शकतो. तर तुम्हाला आजचा पूर्ण दिवस टीव्ही बघत बसण्याची काही गरज नाही मित्रांनो. तुम्ही एका ॲपच्या द्वारे देखील कुठेही तुम्ही असाल तरी आपल्या मोबाईलवरून लाईव्ह निकाल तुम्ही पाहू शकता. तर ते कशा प्रकारे आणि ते कोणते ॲप आहे मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर सुरुवात करूया या व्हिडिओला. कोणाला किती मत मिळाले, कुठे कोणते आमदार निवडून आले, हे सगळी माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करून ठेवा, अशा महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला भेटत राहतील. तर आपल्या मोबाईलवरून प्ले स्टोअर हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. येथे ओपन केल्यानंतर सर्चमध्ये तुम्हाला वोटर हेल्पलाईन हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. मी हे आधीच इन्स्टॉल करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही याला इन्स्टॉल करून घेतल्यानंतर येथून ओपन करून घ्या. ओपन करून घेतल्यानंतर इथे भरपूर ऑप्शन दिसतील. तर तुम्हाला इथून इलेक्शन रिझल्ट याच्यावरती क्लिक करायचं आहे. जसे तुम्ही याच्यावरती क्लिक कराल तर असा नवीन पेज ओपन होईल, Election Results 2024. तर तुम्हाला इथे तीन ऑप्शन दिसतील. याच्यातून पहिला ऑप्शन निवडायचा आहे, General Election to Assembly Constituency. याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथं ट्रेंडमध्ये कोण आहे ते दाखवू शकतं बघा. कोणती पार्टी आहे, कोण जिंकलं, कोण लिडिंगला आहे आणि त्यांचं टोटल इथे दाखवलं जातं. तर तुम्हाला त्यांच्या नावावाईज फोटो सहित बघायचं असेल तर कॉन्स्टिट्युएन्सी ट्रेंड याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याआधी तुम्हाला सिलेक्ट क्रायटेरिया याच्यावरती क्लिक करून येथून तुमचं राज्य निवडायचं आहे, महाराष्ट्र राज्य निवडा आणि त्याच्यानंतर तुम्हाला ज्या जिल्ह्याचे बघायचे आहे त्या जिल्ह्यावाईज देखील तुम्ही येथून बघू शकता. तर मी येथून एक्झाम्पलसाठी तुम्हाला एक सांगतो. तर मी येथून एक जिल्हा निवडतो आणि सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सबमिट या बटनावरती क्लिक कराल तर येथे पूर्ण ते दाखवेल बघा. तर नावावाईज त्यांच्या फोटो सहित किती कोणाला मत मिळाले तर ते बघण्यासाठी कॉन्स्टिट्युएन्सी ट्रेंड याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथे दाखवेल बघा आता कोण लिडिंगला आहे. तर याच्यामध्ये जे लिडिंगला आहे त्यांचं इथे नावासहित सगळं दाखवतं. तर तुम्ही लिडिंग या ऑप्शनवरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता बघा ऑल म्हणजे साऊथमध्ये टोटल 26 आहेत सीट, कोण जिंकलेला आहे ते दाखवतं आणि कोण लॉस्ट आहे, लिडिंगला कोण आहे, ट्रेलिंगला कोण आहे ते सगळं दाखवतं या वरच्या साईडला. त्याच्यानंतर महाराष्ट्र सोलापूर साऊथ याच्यामधील निवडणुकीमध्ये टोटल 27 राऊंड आहेत. तर आता फक्त 2 राऊंड झालेले आहेत. येथून तुम्ही लाईव्ह येथे पाहू शकता. कंटिन्यू टीव्ही बघण्याची तुम्हाला गरज नाही मित्रांनो. तुमच्या मोबाईलवरती तुम्ही कुठे प्रवास करत असाल किंवा कुठे गेला असाल तरीही तुम्ही याच्याद्वारे पाहू शकता. ज्या जिल्ह्यामध्ये जेवढेही निवडणुकीसाठी उभारलेले आहेत त्यांचे फोटो सहित नावासहित आणि त्यांना किती वोट मिळाले आणि त्यांना किती अजून वोट लागणार आहे ते मार्जिन देखील येथे दाखवतो पहा.
असे संपूर्ण लाईव्ह माहिती तुम्ही येथून पाहू शकता. किंवा त्यांच्या पार्टीनुसार तुम्हाला पाहायचं असेल माहिती तर या पार्टी वाईज याच्यावरती देखील क्लिक करून तुम्ही इथून पाहू शकता तर कोणती पार्टी आता लिडिंगला आहे. तर या लिडिंगच्या खाली एक दाखवलेलं आहे, याच्यावरती क्लिक करून इथून देखील तुम्ही पाहू शकता कोण आता जास्त लिडिंगला आहे तेही इथे दर्शवलं जातं. अशा प्रकारे हे तुम्ही लाईव्ह प्रूफ इथून सगळं आजचं निवडणुकीचे निकाल इथून पाहू शकता. तर असा महत्वपूर्ण व्हिडिओ होता, आवडला तर याला नक्की लाईक करा आणि इतरही तुमच्या मित्रांना देखील हे शेअर करून ठेवा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.